आशिष शेलार यांनी एक व्हिडिओ ट्विट करत मवियावर निशाणा साधलाय ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे सज्जाद नोमानी यांनी वोट जिहाद करण्याचं आवाहन केलंय दोन तासांपूर्वी नोमानी यांनी हा व्हिडिओ शेअर करत मवियाला पाठिंबा दिल्याचं शेलारांनी म्हटलंय नोमानी यांचा हा व्हिडिओ खर तर ट्विट करण्यात आलेला आहे आणि भाजप नेते आशिष शेलार यांनी हा व्हिडिओ ट्विट करत मबियावर्ती निशाना साधला जिहाद है जिसके सिपल हैं सिपे शरद है, पवार जिसके अजीम सिपाहियों में हैं उद्धव ठाकरे राहुल गांधी नाना जी पटोले और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त हो गई तो इतलाद के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है बलके मरकजी है और मुल्क मुस्तकबिल है आणि अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत राहुल एकीकडे अशा पद्धतीचा हा व्हिडिओ समोर येतोय आणि याच व्हिडिओचा आधार घेत बटेंगे तो कटेंगे एक हे तो सेफ हे असं पुन्हा एकदा आशिष शेलार म्हणतात नोमानी यांचं एक स्वतःचं युट्यूब चॅनल आहे प्रज्ञा आता जो दीड एक मिनिटाचा आपण जर व्हिडिओ काढून बघितला तर त्याचा मतितार्थ काय तर त्यांना राष्ट्रीय पातळीवरती भारतीय जनता पार्टीचं सरकार नको आहे आणि तेच नोमानी आहेत की ज्याचा संदर्भ देऊन यापूर्वी पण महाराष्ट्रात चर्चा झालेली आहे की नोमानी यांचं मुस्लिम बांधवामध्ये मोठं प्रस्त आहे ते एरवी अशा पद्धतीचा संदेश देत नव्हते परंतु मधल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये मस्जिदीतनं सांगितलं गेलं किंवा काही फतवे काढले गेले अशा पद्धतीचा भाव आणि त्याला जोडून वोट जिहादचा जो मुद्दा भारतीय जनता पार्टीनं आणला होता त्याला एका अर्थाने ती पुष्टी आहे हेच सज्जाद नोमानी आहेत की ज्यांनी श्री मनोज जरांगी पाटील यांच्याबरोबर जाऊन मराठा मुस्लिम आणि दलित हे जे कॉम्बिनेशन आहे ते जुळवण्याचा प्रयत्न केला आणि ते कॉम्बिनेशन कुठेतरी महाविकास आघाडीच्या विरोधात जातं आहे असं लक्षात आल्यानंतर किंवा लक्षात आणून दिल्यानंतर सज्जाद नोमानी यांनी माघार घेतली असं म्हणतात आता हा जो नवीन व्हिडिओ आहे त्यातले दोन तीन नावक आहेत एकतर श्री शरद पवार जे आमचे महत्वाचे एक असे महत्वा शिलेदार आहेत की जे भारतीय जनता पार्टीला केंद्रात हटवू इच्छित आहेत असं म्हणत म्हणतात उद्धव ठाकरेबद्दल बोलत आहेत राहुल गांधीबद्दल बोलत आहेत नाना पटोले यांच्याबद्दल बोलत आहेत आणि त्यांचं मुस्लिम धर्मीयामध्ये असलेलं प्रस्त पाहता त्यांच्या बोलण्याचा अर्थ आहे बरं निवडणुकीमध्ये आत्ता मतदानासाठी काहीच दिवस उरलेले आहेत अशा वेळेला अशा पद्धतीचा संदेश आल्यामुळं जे महाविकास आघाडीला राजकीय फायदा होण्याची अपेक्षा आहे तो तसा होईल आणि म्हणून तर भारतीय जनता पार्टीची अडचण आहे की जेव्हा एक गठ्ठा मतदान बघितलं कारण याचं विश्लेषण केलं गेलं होतं की आठ लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम समुदायाच्या एक गठ्ठा मतदानामुळे भारतीय जनता पार्टीला पार्टी आणि महायुतीला कसा फटका बसला असं mm. ते विश्लेषण होतं तिथून मग किरीट सोमय्या यांनी तो पहिल्यांदा एक वर्ड क्वाइंग केला की ओट जे हात आणि आता हा प्रचाराचा मुद्दा असणार आहे प्रज्ञा कारण हे सतत सांगितलं गेलं तुला आठवत असेल तर चार दिवसापूर्वी आपणच ती बातमी ब्रेक केली होती की एका मुस्लिम संघटनांनी नाना पटोले यांना पत्र लिहिलं होतं आम, आणि त्यात असं म्हटलं होतं की आम्ही या या संदर्भामध्ये तुमचा प्रचार करू पण ह्या ह्या पाच दहा कोटी सतरा मागण्या त्या आमच्या मान्य करा आणि त्या आपण मागण्या मान्य करतो हो, आहोत तर तुम्ही आमचा प्रचार करा अशा पद्धतीचं पत्र नाना पटोले यांनी दिलं होतं त्यातनंच पुन्हा तो बटेंगे तो कटेगावाला जो संदर्भ आहे जो भारतीय जनता पार्टीनं क्वाईन केलं त्याला पुढाकार मिळाला तेव्हाही खूप मोठी चर्चा आपण घडवून आणली होती आणि आताही अशा पद्धतीने आशिष शेलार यांनी हे ट्विट केल्यामुळं यातनं जो त्यांचा भाव आहे की आपल्याला विभागणी केली जाते आहे आणि त्यातनं आपल्याला राजकीय नुकसान होत आहे त्याला एका अर्थाने पुष्टी आहे पण असं आहे की ज्या कारणासाठी मुस्लिम बांधवामध्ये एक प्रकारची असुरक्षितेची भावना आहे तो मुद्दा काही यामुळे दूर जात नाही म्हणून तर अशोक चव्हाण सुद्धा बोलताना दिसत आहेत की मी भारतीय जनता पार्टीमध्ये असलो तरी सेक्युलर आहे कारण त्यांना सुद्धा मुस्लिम धर्मियांची मतं घ्यायची आहेत नक्की राहुल तुर्ता धन्यवाद यह संपूर्ण महती मात्र नीमक नोमाणी ने का मटले है पुनः एकदा ऐसू वोट जिहाद है जिसके सिपे सलार हैं सिपे शरद पवार जिसके अजीम सिपाहियों में हैं उद्धव ठाकरे राहुल गांधी नाना जी और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त हो गई तो इतला के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है बल्कि मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तबिल है यह कैसा वो जो बोते हैं सज्जाद नुमाणी यानी ज्यादा पद्धति आवाहन के आवाहना त्यांनी पूर्णपणे पाठिंबा हा महाविकास आघाडीला दिलेला आहेच मात्र त्यावरनं आशिष शेलारींनी मात्र जोरदार निशाणा साधला आहे आणि हा जो मवियाला पाठिंबा जाहीर केला आहे त्यामध्ये वापरलेली जी भाषा आहे त्या भाषेवरूनच त्यांनी जोरदार टीका केली आहे आणि एक हे तो सेफ हे एक हे तो नेक हे असंही त्यांनी म्हटलेलं आहे कारण दोन तासांपूर्वीच अधिकृत यूट्यूब हँडलरवरती खरं तर हा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे सज्जाद नुमानी यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे आणि सर्व मुस्लिमांना त्यांनी एक प्रकारे आवाहन केलेलं आहे उद्धव ठाकरे राहुल गांधी नाना पटोले आणि अर्थातच शरद पवार यांना चांगल्या पद्धतीनं पाठबळ द्या एकत्रितरित्या पाठबळ द्या असं भाष्य त्यांनी केलेलं आहे आणि हमारा निशाणा महाराष्ट्र नाही तो दिल्ली आहे असंही त्यांनी यावेळेला म्हटलेलं आहे ये आधीक या संदर्भात अधिक बोलूयात काँग्रेसचे सचिन सावंत आपल्या सोबत आहेत सचिन जी स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीमध्ये मात्र इथे आपण बघतोय नोमाणींनी थेट वक्तव्य केलेलं आहे भाष्य केलेलं आहे आणि शेलार मात्र त्यांच्या या वक्तव्यावरती टीका करताय स्वतःला आशिष कुरेशी म्हणून घेणारे आशिष शेलार आता या संदर्भात जर बोलत आहेत तर मला आश्चर्य वाटतं कालच त्यांनी जाहीर केले ट्विटरवरती की त्यांना परांदा मुस्लिम उत्थान समितीनं पाठिंबा दिलेला आहे त्याचं ते त्यांनी स्वागत केलं मग आता त्याला आम्ही काय म्हणावं हा भारतीय जनता पक्ष दुतोंडीपणानं त्या ठिकाणी बोलत असतो ज्या वेळेला इतर काही संघटना येऊन पाठिंबा देतात त्यावेळेला काय त्यांची परिस्थिती असते हे आपल्याला माहिती आहे त्याचा अतिशय उत्सुकपणे त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याचं स्वागत करत असतात आणि राहता राहायला वोट जिहाद वगैरे अशा तऱ्हेची भाषा आहे ही त्यांच्या कार्यपद्धतीचा भाग आहे त्यांचा ध्रुवीकरणाचा अजेंडा असतो विकासाच्या मुद्द्यावरती त्यांची उत्तरं नसतात त्यामुळे शेवटी ज्यावेळेला हरते निवडणूक असं दिसतं तेव्हा हिंदू मुस्लिम या त्यांच्या कोर अजेंड्यावर ते येत असतात त्यामुळे हे काही नवीन गोष्ट नाहीये प्रश्न असा आहे की वोट जियात म्हटल्यानं बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी अपमान होतो एका धर्माला तुम्ही मतांच्या पवित्र अधिकार अशी लोकशाहीच्या सेवेमध्ये जो मतदान हा आपला अधिकार आपण वापरत असतो त्याला ते जोडता त्याने संविधानाचा अपमान होतो बाबासाहेबांचा अपमान होतोय याची देखील त्याला समा नाही आहे त्यामुळे आता तर काल फडणवीसांनी तर असं म्हटलं की वोट धर्मयुद्ध करणार म्हणजे हिंदू धर्माला देखील बदनाम करण्याचं यांचं कारस्थान चाललेलं आहे सत्ते साहित्य कुठल्याही स्तरावरती जात आहेत त्यामुळे जनता ओळखते ते तुमच्या पक्षाबद्दलही त्यांनी भाष्य केलेलं आहे या व्हिडिओमध्ये मला काय आहे की शेवटी जागा करायचा प्रश्न असा आहे की एक सत्ताधारी पक्ष आहे देशात दहा वर्षात तुमची सत्ता आहे दहा वर्ष आणि राज्यामध्ये अडीच वर्ष तुम्ही सत्तेमध्ये आहात एका सत्ताधारी पक्ष संविधानाच्या आधारावरती तुम्ही सत्तेवर गेलात आणि त्या पक्षाला एक मोठा समाज त्या ठिकाणी मतदान करत नाही याची चिंता बाळगली पाहिजे तुमचे कुठले अशा तऱ्हेचे त्या ठिकाणी धोरणं आहेत तुम्ही ज्या पद्धतीनं भाषा वापरता गोळी मारो भाषा वापरता दंगे भाषा करता नितेश राणेला किंवा रामगिरी महाराजांचं समर्थन करता त्या वेळेला मुस्लिम समाजाबद्दल प्रतिसादच येणार नाही त्याच्यावरती त्या ठिकाणी ते काहीच बोलणार नाहीत काहीच करणार नाहीत ते लोकशाहीच्या मार्गाने आपला मतदानाचा अधिकार देखील आहे असं तुमचा जो समज असेल तर तो अत्यंत चुकीचा आहे कारण धर्मांततेचं राजकारण तुम्ही जेव्हा करता त्याचा प्रतिकार ते संविधानिक पातळीवरती जर होत असेल तर हो मला असं वाटतं की यापेक्षा योग्य गोष्ट कुठेही असली नाही पाहिजे उलट तुम्ही चिंता केली पाहिजे की सर्व समाजाची मतं तुम्हाला का मिळत नाहीये कारण तुमच्या एकंदर वृत्तीमधला हा प्रश्न आहे नक्कीच धन्यवाद सचिनजी आपली प्रतिक्रिया आम्हाला दिलीत त्यासाठी